शर्कराचा योग जुळून आणण्यासाठी या मंडळींना काय कष्ट करावं लागतं याची जाणीव आपण उपस्थित असणाऱ्यांच्या लक्षात आली पाहिजे. मला का कोण जाणे माहीत नाही, या उपक्रमाला एक प्रकारे मोकळं अवसान आणून कार्यक्रम अतिशय चांगला करण्याचा प्रयत्न करतोय की काय असं वाटतं. जे माणसं या ठिकाणी कष्ट करतात आणि हा सोहळा आयोजित करतात आणि त्याच्यातून आपल्याला ही पर्वणी उपलब्ध होते. म्हणून ह्या कार्यक्रमाला जे खाली बसलेले आहेत आणि जे वर पण बसलेले आहेत हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या काळामध्ये या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी मिळून जान ओतली पाहिजे, ताकद दिली पाहिजे, यांना बळ दिलं पाहिजे. परंतु ही जर मंडळी आता थकली, ज्यांनी आपल्याला या ठिकाणी निमंत्रित केलंय त्यांचे बघा काय चाललंय, मंडप लावायचा आहे, खुर्च्या आणायच्या, जेवण द्यायचं आहे. हो, आपल्या सगळ्यांना हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आता या ठिकाणी सचिनचा उल्लेख झाला, या कार्यक्रमाला आपल्यासाठी जेवण सुद्धा दिलेला. ही भावना जिवंत जर नाही राहिली तर समाजाचा स्वाभिमान जागा कसा होणार? आणि समाजाचा स्वाभिमान नाही जागा झाला तर तुमच्यासाठी काही केलं तरी ते निरर्थक आहे असं मला वाटतं. आणि म्हणून या मंडळीचं तुम्ही सगळ्यांनी टाळ्याच्या कडकडात स्वागत केलं पाहिजे, त्यांचं बळ वाढवलं पाहिजे. अहो, त्यांनी बोलवलं म्हणून तर मी इथं आलोय, तुम्ही इथं आलाय आणि हा सुंदर कार्यक्रम आपल्यासाठी मिळतोय. काय कार्यक्रम आहे याची जाणीव पहिल्यांदा झाली पाहिजे. आपण या ठिकाणी आपल्या पुतळ्याला या ठिकाणी हार घातला, हा काय कार्यक्रम आहे? पुतळा म्हणजे काय? एक मजूर वडार मजूर शिल्पाचं प्रतिष्ठान. हे ह्या 5 जणांच्या पूर्वजांचं हे प्रतीक नाहीये, हे तमाम महाराष्ट्रातल्या वडारांच्या पूर्वजांचं प्रतीक आहे. आणि ह्याला मी असं सुचवीन या ठिकाणी, आज आपण या ठिकाणी एक हार घालून इथं येतो, परंतु येणाऱ्याने प्रत्येकाने प्रत्येक पुढच्या वर्षी यायचं असेल तर आपल्या खिशात एक हार घालून आणावा आणि आपल्या पूर्वजांना घालावा, म्हणजे मग त्याचा सन्मान वाढण्यासारखं होईल. भले तो कार्यक्रमाला मला इथं येता आलं नाही, मला बसता आलं नाही, मला वेळ नसेल चालेल, परंतु यावं आणि या पुतळ्याला हार घालून निघून जावं. पण किमान आपण आपल्या पूर्वजांचा सन्मान केला नाही. काय केलं या पूर्वजांनी आपल्यासाठी? आपल्यासाठी या पूर्वजांचा पुतळा म्हणजे काय, तर आपल्या कुटुंबाला, आपल्या समाजाला पुढे घेऊन जाताना या खाणीमध्ये गाडले गेलेले पूर्वज आहेत, इथं मेलेले आहेत आणि त्यांनी हे सगळं उभं केलेलं आहे. परवा सोलापूरच्या सभेचा शब्द मला देवेंद्र फडणवीस साहेबांचा आठवतो, ज्यांनी आमच्यासाठी सगळं एवढं उभं केलं त्यांच्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे असे देवेंद्र फडणवीस म्हणले. म्हणजे काय, म्हणजे काय, तर हे जे या खाणीत खपलेली लोक आहेत, अहो यांनी तर हे सगळं उभं केलेलं आहे. एक एक काळी आपल्या समाज संदर्भात जर बोलायचं झालं तर बांधकाम क्षेत्रातला हुकमी एक्का वडार होता. 1949 साली जेव्हा ही जी सगळी कामं वडारच करतात, तर तत्कालीन प्रशासनाने ठरवलं, अरे तुम्हीच करता तर मग संस्था का नाही करत, संस्थेच्या मार्फत तुम्हालाच का नाही कामं दिली जात? म्हणून 1949 साली मजूर सहकारी संस्थेचा जन्म झाला. आणि तेव्हापासून आपल्या लोकांना जे काय आपण आता मोठ्या बिल्डरला काम दिलं जातं आणि त्याच्या हाताखाली मजूर म्हणून काम करतो, ती प्रथा बंद करून 1949 साली आपल्या समाजाला सगळं ते काम देण्याचा प्रयत्न झाला. आणि म्हणून आपल्या ठेकेदार निर्माण झाले, कॉन्ट्रॅक्टर निर्माण झाले, मजूर संस्था निर्माण झाल्या, फेडरेशन निर्माण झाले आणि राजाभाऊ कुसाळकर सारखा नेता याच्यातून पुढे आला. आणि म्हणून मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की ह्या कार्यक्रमामध्ये जिवंतपणा आणण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे आणि हा जिवंतपणा येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी आणावा ही एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि दुसरी एकच गोष्ट मला सांगायची या निमित्तानं, मगाशी ऋषिकेश धोत्रे कर्नल सरांनी आपल्याला या ठिकाणी मुद्दा सांगितला. आता मध्यंतरीच आपल्या समाजाच्या संदर्भात बैठका एकत्र येऊन झाल्या आणि त्यांनी या ठिकाणी शब्द दिला, आपल्याला सांगितलं की आता आपल्याला एकदा सरकारला धक्का देण्याची गरज आहे. आणि त्यांनी पुढे जाऊन असा शब्द वापरला, काही ना काहीतरी आपल्याला मिळालं पाहिजे. बंधूंनो, मी असा एक कार्यकर्ता तुमच्यासमोर मत व्यक्त करतो, आपल्याला आता काही ना काही समाजाला मिळालं पाहिजे असं म्हणून चालणार नाही. ही झाली कॉमन गोष्ट. आपल्याला नेमकं काय मिळालं पाहिजे आणि ते कसं मिळवायचं याचा निर्णय आपल्याला करता आला पाहिजे आणि तो येणाऱ्या काळात आपण केला पाहिजे. आणि म्हणून माझ्या संदर्भातलं जर सांगायचं झालं तर माझा एका ठिकाणी उल्लेख झाला की वडार एकता परिषद ही मी एक चळवळ उभी केलेली आहे. वडार एकता परिषदेचा अध्यक्ष म्हणून मी मिरवत नाही. ही वडार एकता परिषद ही समाजाच्या विचाराची एक चळवळ कशी उभी राहील याचा विचार करून मी हा विचार समोर आणलेला आहे. आणि त्यानिमित्तानं एकच वडार समाजाच्या हिताची मला जी वाटते ती भूमिका मी मांडतो. बंधूंनो, येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून, आपल्या सगळ्या समाज बांधवांनी मिळून जर का आपण ठरवलं वडार हे ओबीसी नाहीत, वडार हे बीसी आहेत आणि म्हणून आम्हाला बीसीचा पाठ करा, आम्हाला ओबीसीतून बाहेर काढा, ही चळवळ येणाऱ्या काळामध्ये समाजाचं भवितव्य उज्ज्वल करील हा विश्वास व्यक्त करतो. त्याला सगळ्यांनी साथ द्यावी आणि विचार मांडावा. मला या ठिकाणी बोलवलं, आपण सगळे आलेला आहात, आपला सगळ्यांचा व्यवस्थित सन्मान होईल, तो सन्मान आपण घ्यावा आणि काही प्रेरणा घेऊन जावी एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. दंडाम, जय बजरंग, जय वडार.
तीन बिल्डिंग असतील, जे काही झालं तर त्याला जो काही कारणीभूत असेल तर तो आपला वडार समाज आहे. मी आता फार म्हणजे देशाचं राज्याचं फार काही सांगत नाही, परंतु समाजासाठी देखील पवार साहेब खूप मरणार आहेत. तर विटकर साहेब आहेत समोर, भरतजी विटकर, म्हणजे मी डोळ्यासमोर पाहतो ज्या दिवशीपासून मी या समाज कार्यात उतरलो, मी वडार महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष झालो, काळभोर साहेब, माझं सगळ्या संघटनेशी पटतं, सगळ्यांशी जमतं. म्हणून मी मागच्या महिन्यात देखील प्रयोग केला की तळेगावला एक मिटिंग घेतली की आपण वडार समाज हा एकत्र झाला पाहिजे. जोपर्यंत आपण एकत्र होत नाही तोपर्यंत आपल्या हाताला काही मिळणार नाही. मी हे जाहीरपणाने सांगितलं, कारण कुठल्या नेत्याकडे गेले की तो म्हणतो तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन पत्र द्या. वडार विकास महामंडळ आपलं चालू झालंय, कुणी काही एकत्र येत नाही. आणि जे काही जे